असतो आणि सहा महिने जालन्यात दिसतो. इलेक्शन आला की दिसतो, इलेक्शन गेलं की काय मुंबई. मला हे सांगा, कैलास गोरंट्यालने काय काय काम केलं? पाण्याचा प्रश्न कोण केला? मेडिकल कॉलेज कोण आणलं? तुम्ही ज्या रस्त्यावर बसता ते रस्ता मला सांगा, वरती करून सांगा, कोणाला भेटलं का? गेल्या वीस वर्षापासून तो या मतदारसंघाचा आमदार आहे. दहा वर्ष तो मंत्री होता आणि मंत्री असताना तुम्हाला पी आर कार्ड देऊ शकत नाही तर काय काम असं? आता ते तुमच्या शेजारी राहतो भाग्यनगरला. आता भाग्यनगर चांगल्या लोकांची वस्ती आहे, पण आता काय बोलू, मुंबईत दगडी चाल जसा आहे चांगल्या वस्तीमध्ये तसाही दगडी चाल त्याने करून ठेवलेला आहे. आपला जालना हा स्टील मध्ये फेमस आहे, वर्ल्ड फेमस. आपल्याकडे चांगले स्टीलचे सळ्या होतात. आणि त्याच्यानंतर त्या बाबाने असे असे गुन्हेगार लोकांना पाठीशी घालला की प्रत्येक जालन्याच्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक चौकात लोक कट्टे बंदूक घेऊन बसतात. हे बंदुका कोणी आणली? बंदुकाचा जनक कोण आहे? अवैध कट्टे कोण आहे? पोलिसाला माझी विनंती आहे, जे जालना शहरात अवैध कट्टे विकतात त्याचा सरदार कोण होता, त्याला कोणाचा राजकीय आशय आहे, त्या पोलिसांनी त्याला चौकशी केली पाहिजे. यात आज परवा एक मुलाने तर फायरिंग केली, या अगोदरही फायरिंग झाला. म्हणजे आपल्या जालना शहरात गुन्हेगार वाढताय, गुंडे वाढतात आणि यांना पाठिंबा देणार कोण आहे? तर दगडी चालवाला माणूस दिसतो मला. गुन्हेगार गुंड्यांना पोचायचं, धम द्यायचं. आतापर्यंत कार्यकर्त्यांना दम दिलं, पण आता पत्रकारांना दम सुरू केलं त्यांनी. विजय सकलेचा राम दैनिक राम राम विचार, भुतेकर दैनिक जगमित्र, त्याला धमकी, बघून घेऊ, असा करू तसा करू. एखादा माणसाने सोशल मीडियावर माझ्यासोबत दिसला की दुसऱ्या दिवशी त्याला दम, तेवीस तारखेनंतर बघू. तुम्हाला आमदार कसा पाहिजे? गुंडा गुन्हेगार दहशतवाला पाहिजे की माझ्यासारखा सर्वसाधारण पाहिजे? आणि मी काम करणारा पण माणूस आहे. मी तुम्हाला पाणी दिलं, खरं आहे का खोटं आहे? आता पाणी हप्त्यातून किती दिवस येतं तुम्हाला? पाणी देण्याची माझी तयारी आहे. जर आणि मी, मी तुम्हाला पाणी देण्याची माझी तयारी आहे. मी रोड करतोय, मी, मी मेडिकल कॉलेज आणलं, मी स्वच्छता काम का मी स्वच्छताचं काम केलेलं आहे, घंटा गाडीचं काम केलेलं आहे. मग तुम्ही मला पुन्हा निवडून देणार की नाही देणार?
माझी निशाणी काय आहे? पूर्ण अख्खा कुटुंब पंजाला निशाणी मारणार ना वीस तारखेला. मला पाठवणार ना मुंबईला तुम्ही? मी तुम्हाला शब्द देतो, मला जर तुम्ही निवडून दिलं तर आपल्याकडे अठरा सलम आहे, अठरा नोटिफाईड सलम आहे. त्या नोटिफाईड सलम मध्ये पी आर कार्ड करून देण्याची जिम्मेदारी आता मी घेतो. या दाढीवाल्याला बाबाला बघ-, बघितलं तुम्ही, काही काम करत नाही. मी छोटंसं उदाहरण देतो. नगरपालिका आपली असताना त्याचा फोन आला होता मला की माझ्या घरचा समोरचा जे नाला आहे, पावसात ते नाला भरल्यानंतर माझ्या घरात पाणी घुसतोय, मला मी काय करायचं? नाही म्हणे ते नाला पॅक करण्यासाठी मग मला ठराव दे. दिलं त्याला ठराव. तर आतापर्यंत त्या नाल्याचं काम त्यांनी केलेलं नाही. म्हणे जे स्वतःच्या घरासमोरचा नाला करू शकत नाही तर तुमचं आमचं काय काम करणार? कित्येकदा या रोडवरून गेला असेल तो, कित्येकदा, पण कधी रोड केला का? रोड आम्ही करून दिलेला आहे तुम्हाला, सिमेंटचा रोड करून दे. आता नूतन वसाहत बघा, इथून कोणी आला तुमचा पाहुणा तर विचारेल तुम्हाला ते, अरे काय नूतन वसाहत झाला चकाचक, डिवायडर, स्ट्रीट लाईट, आणि तुमच्या घराची किंमत पण वाढले. जे दहा हजार रुपये स्क्वेअर फीटचं असेल तर पंधरा हजार स्क्वेअर पंधरा हजार रुपये स्क्वेअर फीटचे झाले. हे काम आम्ही करून दिलेलं आहे. आणि मी एक सांगतो आपल्या नूतन वसाहतच्या लोकांना की आपला या भागात एक मोठी भाजी मंडी पाहिजे, भाजी मंडी, मोठी भाजी मंडी पाहिजे. आणि सर्व तिथं ज्या रस्त्यावर विकतात त्याला एकत्रित करून एक मंडी तयार केलं तर या रस्त्यावर जे अडथळा निर्माण होतात ते कुठं ना कुठे कमी होणार. जांगड़े जी, मेरी रिक्वेस्ट है आपसे, आपके यहाँ कोई रिजर्वेशन की जगह होगी अपने नूतन वसाहत के अंदर तो उसको अपन कर देते हैं तो ये प्रकरण अपना यहाँ के लोगों का बहुत बड़ा प्रश्न भी खत्म हो जाता है. बोले तो ये जालना शहर का जो तीन लाख का पॉपुलेशन है तो मेरे ख्याल से सत्तर हजार लोग इस नूतन वसाहत के रेलवे पटरी के साइड में रहते हैं, तो उनको एक भाजी मंडी की अगर व्यवस्था हो गई तो एक अच्छा प्रकार से लोगों को आने जाने का रास्ता मिल जाएगा और सभी सब्जी एक जगह मिल जाएगी. जायचंय साठी रिझर्वेशन झालेलं आहे आणि त्याचं काम लवकरच की तुम्हाला घाटीला जायची गरज नाही, अशी दवाखाना या आनंदनगरमध्ये पण आम्ही कर-, केलेला आहे. मी जास्त काय बोलणार नाही, मला आपण निवडून द्या आणि या, या दहशत मुक्त करायचंय, गुन्हेगार लोकांना लोकांनी आणलेले ते बंद करायचे, जालनाला भय मुक्त करायचे. आपला मुला बालांचा भविष्य जर चांगला करायचा असेल तर आपण वीस तारीखला पंजा या निशाणी बटन दाबून माझा निवडून द्या, एवढंच सांगतो.
दिया जला के सभी बामोदर में रखते हैं, एक हम है वो जिसे रह गुजर में रखते हैं. तूफानों को मालूम है मिजाज अपना, हम पहला कदम भंवर में रखते हैं.